शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता बघू शकता की शेतकरी मित्रांनो, आता PM किसान योजनाचा ही 20वा हप्ता लवकरच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. त्यांची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. आता बघा, ही शेतकऱ्याला हे 20वा हप्ता हे 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पात्र शेतकरी कोणते आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता हे 9.7 कोटीपेक्षा शेतकऱ्या बांधवांना हे हप्त्याचे वितरण होणार आहे. आणि हे 2 तारखेला शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे 11 वाजेपासून हे वितरण सुरू होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे 2 ऑगस्ट 2025 रोजी हे हप्ता 11 वाजापासून हे सुरू होणार आहे. व बघा, संध्याकाळपर्यंतच्या 6 वाजेपर्यंत सगळ्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे हप्ता PM किसानचा 20वा हप्ता हे 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. पण पात्र शेतकऱ्याच्याच बँक अकाउंटवर जमा होणार आहे. पात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर पात्र शेतकऱ्याची यादी आपल्याला कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला जे काही तुमचा गुगल ॲप्लिकेशन राहते त्या ॲप्लिकेशनला सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो तुम्हाला ओपन करायचं आहे. आता बघू शकता की शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले गुगल ॲप्लिकेशन ओपन करून तुम्हाला PM किसान असं सर्च करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की PM किसान सर्च केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले PM किसान सन्मान निधी योजनाची जी काय पहिलीवाली साईट येणार आहे. बघू शकता की शेतकरी मित्रांनो, या साईटवर तुम्ही हे PM किसान सन्मान निधी योजनाचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले हे तर नंबर यानी की क्लिक करून स्टेटस चेक करू शकतात. व तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसानची यादी बघायची असेल तर तुम्ही PM किसान सन्मान निधी योजनाच्या या साईटवर तुम्ही चेक करू शकता. आता बघू शकता की शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाची तुम्हाला यादी बघायची आहे. आता यादी बघायची असेल तर तुम्हाला खालील दिलेल्या PM किसान सन्मान निधी योजना या वेबसाईटवर तुम्हाला शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले लक्षात पूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, तर अशा प्रकारे तुम्ही जर PM किसान सन्मान निधीची जी काही गव्हर्नमेंट साईट आहे तिच्यावर क्लिक केल्यानंतर आता बघू शकता की शेतकरी मित्रांनो, हिच्यात सुद्धा तुम्हाला सर्वात पहिले एक नोटिफिकेशन बघायला मिळणार आहे की PM किसान सन्मान निधी योजनाचा ही 20वा हप्ता हे 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बघा हे आणि हे बघा हे हप्ता बिहार, बघा शेतकरी मित्रांनो, बघा बिहारमधून जे काय बघा बिहारमधून उत्तर प्रदेश, बघा शेतकरी मित्रांनो, आता हे उत्तर प्रदेशमधून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघू शकता हे नोटिफिकेशन सुद्धा तुमच्या समोर आलेले असेलच. आणि शेतकरी मित्रांनो बघू शकता की आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला पात्र शेतकरी कोणते आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ही जे काय गव्हर्नमेंट साईट आहे या गव्हर्नमेंट साईटवर सुद्धा हे अपडेट झालेलं आहे. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं की PM किसानची जेव्हा यादी जाहीर होते तर इथं तुम्हाला बघू शकता की हे 20वा हप्ता हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंट हे 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आणि खालील तुम्हाला information दिलेली आहे की जर तुमची eKYC असेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा हे हप्ता मिळणार आहे व नाहीतर मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, यादी कशा प्रकारे चेक करायची, जर तुम्हाला eKYC जर तुमची कंप्लीट नसेल तर इच्यात तुम्ही एक ऑप्शन दिलेलं आहे, बघू शकता eKYC वालं, तर तुम्ही इथं eKYC करून जे काय तुम्हाला PM किसानचा ही 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी मिळणार आहे तर तुम्हाला हे मिळणार आहे. जर तुमची eKYC नसेल तर तुम्हाला हे PM किसानचा ही 20वा हप्ताही मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला लिस्ट कशा प्रकारे बघायची. आता शेतकरी मित्रांनो खाली आल्यानंतर बघू शकता इथं बेनिफिट लिस्टचं सुद्धा ऑप्शन बघायला मिळणार आहे तुम्हाला इथं, आणि इथं मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करायचं गरजेचं आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर अपडेट नसेल, ठीक आहे, तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा हे हप्ता मिळाला की नाही त्याचा SMS बघा, SMS सुद्धा येणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करायचा आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्याचे मोबाईल हरवल्यामुळे त्यांचे मोबाईल नंबर हे अपडेट नसल्यामुळे त्यांचा हप्ता सुद्धा अडकू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला हे मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा आहे. तसेच तुम्हाला आता यादी बघायची असेल शेतकरी मित्रांनो, इथं आता बेनिफिटचं लिस्टचं ऑप्शन आहे, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो क्लिक केल्यानंतर बघू शकता की तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. शेतकरी मित्रांनो आत्ताची सर्वात मोठी ही बातमी आलेली आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता इथं तुम्हाला जे काय तुम्हाला कोणत्या गावाची यादी बघायची आहे, कोणत्या जिल्ह्याची यादी बघायची आहे, तुम्हाला कशा प्रकारे हे कळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला स्टेट निवडायचं आहे. आता आपण शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्रामध्ये राहतो, ते इथं तुम्हाला कंपल्सरी तुम्हाला इथं महाराष्ट्र निवडायचंच आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता महाराष्ट्र निवडलेलं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो इथं प्रोसेसर घेतल्यानंतर इथं तुम्हाला आता जिल्हा निवडायचा. आता बघू शकता शेतकरी मित्रांनो बरेच आपल्याला कमेंट करतात की आपल्याला कळत नाही आहे, ठीक आहे, बऱ्याच शेतकऱ्याला कळत नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत आहे मी. आता या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे शेतकरी मित्रांनो, आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे, जे का तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची यादी बघायची आहे. आता शेतकरी मित्रांनो इथे मी डेमोमध्ये इथं घेतलेला आहे जिल्हा, ठीक आहे. आणि शेतकरी मित्रांनो जिल्हा घेतल्यानंतर आता तुमचा तालुका कोणता आहे, ठीक आहे, कोणत्या तालुक्याची यादी बघायची आहे त्या तालुक्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता की मी तालुका कोणता मी एक्झाम्पलमध्ये घेतो, तुम्हाला जे का तुमचा तालुका आहे ते तिथं निवडायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो इथं तुम्हाला व्हिलेज निवडायचं आहे. आता बघा कोणत्या गावाची तुम्हाला यादी बघायची आहे ते इथं तुम्हाला निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता इथं क्लिक केल्यानंतर आता जे काही मला गाव बघू शकता इथं भरपूर सारे गाव आहे. आता शेतकरी मित्रांनो या गावामध्ये बघा भरपूर सारे गाव आहे. आता कोणत्या जिल्ह्यात किती गाव आहे ते तुम्हाला माहितीच असेल. तुमचं इथं कोणतं तरी एक गाव निवडायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघू शकता इथं भरपूर सारे गाव आहे, तुमचं सुद्धा गाव असेलच. तुम्ही जे काय एक्झाम्पलमध्ये जे काय माहिती तुम्ही भरलेली असेल त्या गावावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला इथं महाराष्ट्र इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं बघ इथं महाराष्ट्र.
इथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे, इथं तुमचा तालुका निवडायचा आहे आणि इथं तुम्हाला कोणत्या गावाची यादी बघायची आहे ते इथं शेतकरी मित्रांनो तुम्हाला बराबर इथं निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षातपूर्वक तुम्हाला ही माहिती समजली असेल, तुम्हाला हे इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला पूर्ण भरायचं आहे. भरल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता इथं गेट रिपोर्टचं ऑप्शनसुद्धा बघायला मिळणार आहे. आता इथं बघू शकता की शेतकरी मित्रांनो, हे इथं गेट रिपोर्टचं ऑप्शन आहे, या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काय आता PM किसान सन्मान निधीची जी काही 20व्या हप्त्याची यादी आहे ती इथं आता बघायला मिळणार आहे. बघू शकता की शेतकरी मित्रांनो, ही PM किसान सन्मान निधी योजनाच्या ही 20व्या हप्त्याची ही पात्र शेतकऱ्याची यादी ही आहे. आता बघा, ही जाहीरसुद्धा झालेली आहे. आता या यादीत तुम्हाला नाव बघायचं आहे शेतकरी मित्रांनो, जर तुमचं नाव असेल, आता बघू शकता तिथं बऱ्याचशा शेतकऱ्याचे नाव तुम्हाला बघायला मिळतील. आता बघा शेतकरी मित्रांनो, इथं भरपूर सारे इथं शेतकरी आहे. बघा, या बऱ्याच शेतकऱ्याचे नावसुद्धा इथं बघू शकता. इथं मेल फिमेलसुद्धा इथं ऑप्शन दिलेले आहे. बघा, हे मेल कोणते आहे, फिमेल कोणते आहे, शेतकरी मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला नाव बघायचं आहे तुमचं, हे बघ इकडं तुम्हाला नाव बघायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या यादीत नाव नसेल तर खाली आल्यानंतर बघू शकता तुम्ही, सर्वात पहिले खाली यायचं आहे आणि इथं शेतकरी मित्रांनो बघू शकता इथं दोन पेज आहे, म्हणजे की या गावाचे दोन पेज आहे, दोन पेजमध्ये तुमचं नाव बघायला मिळणार आहे. आता या एक पेजमध्ये बघितलं तुम्हाला बघा, या एक पेजमध्ये सर्वात पहिले तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या एक पेजमध्ये नाव नसेल तर या दुसऱ्या पेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही दुसरी यादी तुमच्यासमोर ही जाहीर होणार आहे. आता बघा, ही दुसरी यादी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20 हप्त्याची ही यादी बघू शकता. आता शेतकरी मित्रांनो बघू शकता इथं सुद्धा तुम्हाला स्टेट दिसायला मिळेल, डिस्ट्रिक्ट, इथं तुमचा तालुका बघायला मिळेल आणि इथं तुमच्या कोणत्या गावाची यादी आहे इथं तुम्हाला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले हे तुम्हाला निवडायचं आहे. निवडल्यानंतर तुम्ही हे नाव चेक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, कारण की शेतकरी मित्रांनो आता PM किसानचा हे 20वा हप्ता हे 2 ऑगस्ट 2025 रोजी 100% तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे, कारण की सरकारनं ही या जी काही तारीख आहे ती सुद्धा जाहीर फिक्स झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला अशाच जे काही जेन्युइन information पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.